नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य काही प्रश्न कव्हर केलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं पी डी एफ जर कोणाला हे दोन पी डी एफ घ्यायचे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे दोन पी डी एफ घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, सन दोन हजार अकरापासून ते आतापर्यंत झालेले सर्व प्रश्न आपण त्या पी डी एफमध्ये टाकलेले आहेत. सर्वांना पी डी एफ ती एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेच दिली जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, ती पी डी एफ सर्वांनीच घ्यायला पाहिजे, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, अरण्य या शब्दाचा समान अर्थी शब्द बघा पुढीलपैकी कोणता आहे. बघा अरण्य या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे. विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील. अरण्य या शब्दाचा समान अर्थी शब्द विपिन या ठिकाणी आपला योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, एकाच काळामध्ये होऊन गेलेले शब्द समूहाबद्दल योग्य शब्द आपल्याला सांगायचा. बघा एकाच काळामध्ये होऊन गेलेले, बघा त्यांना पुढीलपैकी काय, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील. एकाच काळामध्ये होऊन गेलेले त्यांना समकालीन असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, ओनामा या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. बघा ओनामा या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता राहील. विद्यार्थी मित्रांनो, ओनामा म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा, ओनामा करणे म्हणजे सुरुवात करणे, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, खायला काळ भुईला भार या म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. विद्यार्थी खायला काळ भुईला भार या म्हणीचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता असेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, निरुपयोगी मनुष्य या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी म्हणीचा अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, गर्भगळीत होणे हा एक वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. बघा गर्भगळीत होणे, बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक चार राहील, गर्भगळीत होणे म्हणजे अतिशय घाबरणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, पर्वणी या अलंकारिक शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा. पर्वणी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता राहील.
बघा पर्वणी म्हणजेच अतिशय दुर्मिळ संधी या ठिकाणी आपला अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, मी कादंबरी वाचत होतो हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य? बघा मी कादंबरी वाचत होतो हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? विद्यार्थी मित्रांनो मी कादंबरी वाचत होतो हे वाक्य अपूर्ण भूतकाळाचं हे वाक्य आहे. बघा प्रश्न क्रमांक आठवा बघा, अग्नी या शब्दाचा समान अर्थी शब्द बघा पुढीलपैकी कोणता आहे? बघा अग्नी या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा अग्नीचा योग्य समान अर्थी शब्द पावक या ठिकाणी अग्नीचा योग्य समान अर्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक नववा बघा, दुपारच्या भोजनानंतर अल्पशी निद्रा शब्दसमूहाबद्दल आपल्याला योग्य शब्द या ठिकाणी सांगा. दुपारच्या भोजनानंतर अल्पशी निद्रा, बघा त्यांना काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक एक राहील, दुपारच्या भोजनानंतर अल्पशी निद्रा त्यांना वामकुशी असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, आरोहण या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. बघा आरोहण या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता राहील? बघा विद्यार्थी मित्रांनो आरोहणचा योग्य अर्थ या ठिकाणी वर चढणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक अकरा बघा, तिलांजली देणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तिलांजली देणे, बघा विद्यार्थी मित्रांनो तिलांजली देणे म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार राहील त्याग करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा तिलांजली देणे म्हणजे त्याग करणे योग्य आपला अर्थ राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, दलाल व रिकाम टेकडा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा दलाल आणि रिकाम टेकडा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? तर दलाल आणि रिकाम टेकडा हे शब्द गुजराती भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत. बघा प्रश्न क्रमांक तेरावा बघा, मी चित्रपट पाहत असेन हे वाक्य कोणत्या काळामधलं वाक्य आहे? बघा मी चित्रपट पाहत असेन हे वाक्य कोणत्या काळामधलं वाक्य आहे? बघा मी चित्रपट पाहत असेन हे वाक्य अपूर्ण भविष्य काळाचं हे वाक्य आहे. बघा प्रश्न क्रमांक चौदावा बघा, मुख्यालय हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? बघा मुख्यालय हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक एक राहील मुख्यालय हा शब्द स्वर संधीचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, ने एशी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय? ने एशी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो ने एशी हे प्रत्यय बघा ऑप्शन क्रमांक एक राहील ने एशी हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे ते प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, अनिल हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव? बघा अनिल हे कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी कोणतं राहील? बघा अनिल बघा अनिल या आत्माराव रावजी देशपांडे अनिल बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सतरा बघा वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्य बघा काय आईने बाळाला निजविले हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं हे वाक्य आहे? बघा आईने बाळाला निजवले ऑप्शन क्रमांक दोन राहील सकर्मक भावे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा विरुद्ध लिंगी पर्याय आपल्याला ओळखायचा, विरुद्ध लिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी शब्द युवक आहे तर युवकचा योग्य विरुद्ध लिंगी शब्द पुढीलपैकी कोणता राहील? बघा युवकचा युवती या ठिकाणी योग्य विरुद्ध लिंगी पर्याय असेल. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा ज्यावेळी दोन वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडले जातात त्यावेळी पुढीलपैकी कोणते चिन्ह वापरतात? ज्यावेळी दोन वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडले जातात त्या त्यावेळी पुढीलपैकी कोणते चिन्ह वापरतात? बघा त्यावेळी चिन्ह कोणतं वापर ऑप्शन क्रमांक तीन राहील अर्धविराम या ठिकाणी त्यावेळी चिन्ह वापरतात. प्रश्न क्रमांक वीस बघा आकाश या शब्दाचा समान अर्थी नसलेला शब्द बघा पुढीलपैकी कोणता आहे? आकाशचा योग्य समान अर्थी नसलेला शब्द पुढीलपैकी कोणता राहील? बघा आकाशचा नसलेला नीरज या ठिकाणी आकाशचा समान अर्थी नसलेला शब्द होईल. प्रश्न क्रमांक एकवीस बघा भूपाल या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा भूपाल या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? भूपाल. बघा भूपालचा योग्य समान अर्थी शब्द राजा या ठिकाणी योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक बावीस बघा अनुकूल या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. अनुकूल या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. अनुकूल. बघा अनुकूलचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द प्रतिकूल या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक तेवीस बघा अनेक शब्दाबद्दल आपल्याला एक शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बालकांना झोपवण्यासाठी कोणते गीत हे गायले जाते? तर अंगाई गीत या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चोवीस बघा नाव सोनूबाई हाती कथळाचा वाळा या म्हणीचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता राहील? बघा या म्हणीचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता राहील? तर नाव मोठे पण कर्तृत्व कमी प्रतीचे असणे या ठिकाणी या म्हणीचा योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा खडे चारणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. खडे चारणे. बघा खडे चारणे म्हणजे पराभूत करणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा खालील शब्दापैकी आपल्याला अविकारी या ठिकाणी शब्द ओळखायचा आहे. बघा अविकारी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा क्रियाविशेषण या ठिकाणी अविकारी शब्द असेल, बाकी सर्व हे बघा विकारी शब्द आहेत आणि क्रियाविशेषण या ठिकाणी अविकारी शब्द आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा मी रस्त्याने जात असेन हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा मी रस्त्याने जात असेन.
बघा, मी रस्त्याने जात असेन हे वाक्य अपूर्ण भविष्य काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, दिग्विजय हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? बघा, दिग्विजय हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? दिग्विजय. विद्यार्थी मित्रांनो, दिग्विजय हा शब्द व्यंजन संधीचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, चाचीचे हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय? बघा, चाचीचे हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? तर चाचीचे हे प्रत्यय षष्ठी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक तीस बघा, अजन्म हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा, अजन्म हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? अजन्म म्हणजे जन्मापासून, अजन्म. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील अव्ययभाव समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकतीस बघा, सोने या शब्दाचा समान अर्थी शब्द बघा पुढीलपैकी कोण? बघा, सोनेचा समान अर्थी नसलेला शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. सोनेचा नसलेला शब्द. बघा, राजीव या ठिकाणी सोनेचा समान अर्थी शब्द नाही. सुवर्ण म्हणजे सोने, कनक म्हणजे सोने, हेम म्हणजे सोने, तर राजीव म्हणजे पंकज कमळ. बघा, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी नसलेला शब्द होईल. बघा, प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, अनेक शब्दाबद्दल आपल्याला या ठिकाणी एक शब्द सांगायचा आहे. ज्याचे भाग्य नष्ट झाले आहे असा पुढीलपैकी कोण? ज्याचे भाग्य नष्ट झाले आहे त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? त्यांना हतभागी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जास्त जुळणारी म्हण आपल्याला या ठिकाणी ओळखायची. बघा, जास्त जुळणारी म्हण. बघा, जास्त जुळणारी म्हण खाई त्याला खवखवते. बघा, या ठिकाणी जास्त जुळणारी म्हण आपल्याला ओळखायची आहे. बघा, चोराच्या मनामध्ये चांदणे या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. हेळसांड होणे. बघा, हेळसांड होणे म्हणजेच योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. हेळसांड होणे म्हणजे दुर्लक्ष होणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. खोगीर भरती. बघा, खोगीर भरती अलंकारिक शब्द योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. निरुपयोगी लोकांचा भरणा खोगीर भरती या ठिकाणी आपले योग्य अर्थ राहील. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भास्कर, आदित्य, अर्क, प्रभाकर हे सर्व शब्द कोणत्या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? बघा, भास्कर, आदित्य, अर्क, प्रभाकर हे सर्व शब्द कोणत्या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? तर हे सर्व शब्द सूर्य या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत. बघा, पुढचा प्रश्न बघा, तिलांजली देणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तिलांजली देणे. बघा, तिलांजली देणे म्हणजे ऑप्शन क्रमांक चार राहील, त्याग करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अलंकारिक शब्द बघा कोणता? अज्ञावेताळ या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अज्ञावेताळ.
आज्ञा वेताळ म्हणजे अत्यंत रागीट मनुष्य या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, अक्का अण्णा ताई भाकरी हे सर्व शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा अक्का अण्णा ताई भाकरी हे सर्व शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? तर हे सर्व शब्द कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, सूर्यास्त हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका संधीचं उदाहरण? सूर्यास्त हा शब्द कोणत्या एका संधीचं उदाहरण आहे? सूर्यास्त हा शब्द, तर सूर्यास्त हा शब्द स्वर संधीचं ते उदाहरण आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनिल विस्तव पावक हे सर्व शब्द कोणत्या एका शब्दाचे समान अर्थी शब्द? अनिल विस्तव पावक हे पुढीलपैकी कोणत्या एका शब्दाचे समान अर्थी श अनल विस्तव पावक. बघा हे सर्व शब्द अग्नी या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. ज्याच्यावर उपकार केले गेले आहेत असा तो पुढीलपैकी कोण असतो? ज्याच्यावर उपकार केले गेले आहेत असा तो पुढीलपैकी कोण असतो? तर त्यांना उपकृत असे म्हणतात. बघा पुढचा प्रश्न बघा, मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे. बघा त्यांना पुढीलपैकी काय मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर त्यांना सिंहावलोकन त्यांना असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा पायमल्ली करणे, पायमल्ली करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पायमल्ली करणे, पायमल्ली करणे म्हणजे अवमान करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, खर्च मेहनत हुकूम हे सर्व शब्द कोणत्या भाषेमधून बघा कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा खर्च मेहनत हुकूम हे सर्व शब्द कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत? तर हे सर्व शब्द अरबी या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. बघा वाक्य बघा, मी चित्रपट पाहत जाईन हे वाक्य कोणत्या एका काळाचं वाक्य आहे? मी चित्रपट पाहत जाईन, तर हे शब्द बघा रीती भविष्य काळाचं हे वाक्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, पुनर्जन्म हा शब्द कोणत्या संधीचं बघा पुनर्जन्म हा शब्द पुढीलपैकी कोणत्या एका संधीचं उदाहरण आहे? पुनर्जन्म हा शब्द बघा पुनर्जन्म हा शब्द विसर्ग संधीचं ते उदाहरण आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, सला नाते पुढीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा सला नाते हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा सला नाते हे प्रत्यय बघा ऑप्शन क्रमांक एक राहील चतुर्थी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. पुढचा प्रश्न बघा, कांचन हेम हिरण्य कोणत्या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? बघा कांचन हेम हिरण्य हे शब्द कोणत्या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत?
तर कांचन हेम हिरण्य हे शब्द सोने या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जाणून घ्यायची इच्छा असलेला शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द आपल्याला सांगायचा आहे. जाणून घ्यायची इच्छा असलेला, बघा जाणून घ्यायची इच्छा असलेला जिज्ञासू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, हेळसांड होणे. बघा प्रश्न आपण आताच बघितला होता, हेळसांड होणे म्हणजे दुर्लक्ष होणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, अब्रू अत्तर पेशवा हकीकत हे सर्व शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? तर हे सर्व शब्द फारसी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक चोपन्न बघा, त्याला या शब्दाची आपल्याला जात ओळखायची. बघा त्याला या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे, त्याला तर सर्वनाम या ठिकाणी या शब्दाची जात आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, सदाचार हा शब्द कोणत्या एका संधीचं, बघा सदाचार हा शब्द पुढीलपैकी कोणत्या एका संधीचं उदाहरण आहे? बघा सदाचार हा शब्द, बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. सदाचार हा शब्द व्यंजन संधीचं ते बघा उदाहरण आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, त इ आ हे पुढीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहे? बघा त इ आ हे पुढीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहे? त इ आ, तर त इ आहे सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. बघा पुढचा पंचवटी हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं, बघा पंचवटी हा शब्द कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? पंचवटी. बघा पंचवटी हा शब्द द्विगु समास या प्रकारचं ते बघा समास आहे. बघा पुढचा प्रश्न, विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा विष्णू वामन शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक एकोणसाठ बघा, अश्व वारू तुरुंग हे शब्द कोणत्या एका शब्दाचे समान अर्थी शब्द? अश्व वारू तुरुंग, तर हे सर्व शब्द घोडा या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक साठ बघा, हिमांशू सुधांशू रजनीनाथ हे शब्द कोणत्या एका शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? बघा हिमांशू सुधांशू रजनीनाथ हे सर्व शब्द चंद्र या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक एकसष्ट बघा, देवाच्या बघा शब्दसमूहाबद्दल आपल्याला योग्य शब्द या ठिकाणी सांगायचे. बघा देवाच्या अस्तित्वावर विश्वास ठेवणारा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? देवाच्या अस्तित्वावर विश्वास ठेवणारा तर त्यांना अस्तिक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बासष्ट बघा, ज्यांच्यासारखा दुसरा कोणीही नाही. बघा शब्दसमूहाबद्दल आपल्याला योग्य शब्द सांगावा. ज्यांच्यासारखा दुसरा कोणीही नाही अनेक शब्दाबद्दल आपल्याला योग्य शब्द या ठिकाणी सांगाय. ज्यांच्यासारखा दुसरा कोणीही नाही.
तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे कारण तुमचं एक लाईक आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देत असतो. आणि विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षात चालू घडामोडीचं पी डी एफ ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे कारण त्यामध्ये प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. दोन हजार अकरापासून ते आतापर्यंत झालेले सर्व प्रश्न त्या पी डी एफमध्ये आपण टाकलेले आहेत. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर तुम्ही व्हॉट्सॲप किंवा कॉल करून तुम्ही मला या पुस्तकाबद्दल किंवा पी डी एफबद्दल तुम्ही विचारू शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल.